संघटक परभणी एसी संदर्भात जी मोहीम सुरू आहे परभणी शहरात त्या प्रत्येक कार्यालयात बेकायदेशीरपणे एसी आहेत आज त्या अनुषंगाने आम्हाला आदरणीय मोकळे साहेब एफ सी इथले एफ सी आहेत म्हणजे ह्या ऑफिसचे कार्यालयीन हेड तर ह्या हिशोबाने यांनी आज आम्हाला वेळ दिली होती शुक्रवारी गेल्या शुक्रवारी की आज आम्ही एसी काढून घेतोय म्हणून पण आज परत सगळ्या पोलीस बांधवांना वगैरे पुढं करून आणि पोलीस बांधवांची कुठंतरी मान ठेवून त्यांचे रिस्पेक्ट ठेवून आम्ही आज आमचं आंदोलन जे आज इथं करणार होतो ए सी न निघाल्यावर हो, ते दोन दिवसावर स्थगित करतोय आणि तुमचं पत्र कुठे आणि ह्यांनी घेतो आणि ह्यांनी हे है पत्र मला दिलेलं आहे हे वाचून दाखवतो दोन ओळीचं ते विषय श्रीनिवास लाहोटीला पत्र दिले विषय येस थर्टी वेतन श्रेणी नसलेल्या दालनातील वातावरण यंत्र काढून टाकलेबाबत मोदय वरील विषयास आपणास कळवण्यात येते यसर्जी ये वेतन श्रेणी नसलेल्या दालनातील वातानुकूलित यंत्र काढून टाकण्याबाबत आपल्यास कळण्यात येते की आज कार्यालयात वरिष्ठ अधिकारी उपस्थित नसल्याने वातानुकूलित यंत्र काढण्याबाबत निर्णय घेता येत नाही तरी आपण या कार्याला दोन दिवसाची मुदत द्यावी प्रशासनास सहकार्य करावे दोन दिवस म्हणजे आज आहे एकवीस उद्या आहे बावीस परवा आहे तेवीस चोवीस तारखेला मी सकाळी दहा वाजता परत इथे येणार आहे परत सर तसं तर मी पोलीस बांधवांना माझ्या आंदोलनासंदर्भात कोणत्या कार्यालयासंदर्भात सगळी माहिती देतच असतो पण तरी आजच त्यांना पोलीस स्टेशनच्या त्यांना चोवीस तारखेचं मी पत्र दिलं चोवीस तारखेला जर ए सी नाही निघाली तर पोलीस पोलीस कार पोलीस ठाण्यातून माझ्यावर जी कारवाई होईल ती त्यांनी करावी नाही तर मी माझं इथं लोकशाही मार्गाने कुठल्या रे कोणालाही कुठलंही मनसे स्टाईल न वापरता कोणाला गालबोट धक्काबुक्का न लावता लोकशाही मार्गाने मी इथं आंदोलन करेन Subscribe now and press the bell icon. Never miss an update.